मुलांच्या टिफिनमध्ये काहीतरी नेहमी आपल्याला चांगलं द्यावंसं वाटतं. मुलांना भाजी पोळी आवडत नसेल किंवा पराठे, तर या प्रकारचा नाश्ता बनवून द्या, नक्कीच मुलं रोज आवडीने खातील. चला तर पाहूया. एक वाटी Besan घेतलं आहे, त्यात लाल तिखट एक चमचाभर, थोडीशी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाका. आता याच्यामध्ये बारीक कट करून कांदा आणि टोमॅटो टाकले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गाजर पण किसून टाकले मी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. हे पहा, या प्रकारे मी गाजर टाकायला विसरली होती, मी नंतर गाजर ॲड केले किसून बारीक. आता जे आपण पोळ्यांचं कणिक मळतो त्याच प्रकारचं कणिक मळून घेतलं आहे मऊसूत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून शिमला मिरची, गाजर किंवा अजून पनीर वगैरे ॲड करू शकता, तेही छान लागतं. अशा पराठे जे पटकन बनतात, ऐनवेळी आपल्याला जेव्हा काही सुचत नसतं आणि स्टफ करून काही बनवायचं नसतं त्यावेळेला झटपट टिफिनमध्ये बनणारा हा नाश्ता आहे. आता हे चौकोनी फोल्ड करून मी पोळी बनवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल किंवा त्रिकोणी बनवू शकता. पातळशी पोळी लाटून घ्यायची आहे. तव्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि एका साईडनी छान भाजून घ्यायचं आहे ह्याला, दुसऱ्या साईडनी पलटून वरतून थोडंसं तेल टाकून घ्या. आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलं होतं बेसनचं, तुम्ही हेच ब्रेडसोबतही करू शकता. ब्रेड असेल तर ब्रेडसोबतही या प्रकारचं बेसनचं बॅटर टाकून सँडविच बनवू शकता. आपण पोळीसोबत करतो, नेहमी आपण टिफिनमध्ये भाजी पोळी देतो. जेव्हा भाजी काही आवडीची नसेल, मुलं नाही खात, तेव्हा हे पटकन कांदा टोमॅटो वरतून थोडंसं कोथिंबीर आणि तीळ टाकलेत, मस्त पसरून घ्या. म्हणजे कुठल्याही चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत मस्त लागतं. आता खालून छान भाजलं आहे, परतून घेऊन दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. आता थोडासा मीडियम गॅस करा, फुल गॅसवर नका भाजू, म्हणजे आतपर्यंत Besan छान भाजलं जाईल. एक मी दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. खरपूस भाजून घ्या दोन्ही साईडनी तेल लावून. आता हे आपण दुसऱ्या साईडनी पलटून घेऊया. दोन्ही साईडनी खरपूस भाजून कट करून सँडविचसारखं देऊ शकता, सॉससोबत किंवा चटणीसोबत. नाश्ता तयार आहे. Thank you.